नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष दोन हजार पंचवीस इयत्ता दुसरी विषय गणित घटक दोन संख्यांवरील क्रिया उपघटक तीन वजाबाकी व्यवसाय तीन. प्रश्न पहिला, त्र्याण्णव वजा एकवीस बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपण वजाबाकी करणार आहोत. त्र्याण्णव या संख्येतून एकवीस आपण वजा करणार आहोत. अंकांची मांडणी स्थानानुसार करून घेणार, एककाखाली एकक, दशकाखाली दशक. तीनातून एक गेला, खाली उरले दोन आणि नव्वातनं दोन गेले, खाली उरले सात. मित्रांनो, उत्तर आलं बहात्तर. म्हणजेच पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बहात्तर. प्रश्न नंबर दोन, पासष्ट वजा पंचेचाळीस बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, पासष्ट वजा पंचेचाळीस, पाचातून पाच गेले, खाली उरले शून्य आणि सहातनं चार गेले, खाली उरले दोन. मित्रांनो, उत्तर आलं वीस. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वीस. प्रश्न नंबर तीन, मित्रांनो या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. सोबतच्या वजाबाकीत फुलीच्या जागी असणारा समान अंक कोणता? मित्रांनो, वजाबाकीमध्ये दोन ठिकाणी फुली दिलेली आहे, मग त्या फुलीच्या जागी कोणता अंक असेल? आता कोणत्या संख्येतनं तीन वजा केले म्हणजे खाली दोन उरतील, तर मित्रांनो तीन आणि दोन पाच, म्हणजे पाचातनं जर आपण तीन वजा केले, बघा या ठिकाणी पाचातनं जर आपण तीन वजा केले तर खाली दोन शिल्लक राहतात आणि पुन्हा या ठिकाणी आहे सात, सातातनं पाच गेले, सात वजा पाच म्हणजे खाली राहतात दोन. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपण फुलीच्या जागी जर पाच हा अंक घेतला तर आपलं उत्तर बरोबर येतं. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाच. प्रश्न नंबर चार, पंचावन्न वजा चौकट बरोबर अकरा, रिकाम्या चौकटीतील योग्य संख्या पर्यायातून शोधा. मित्रांनो, पंचावन्न मधून कोणती संख्या वजा केली म्हणजे खाली उत्तर अकरा राहतं, तर त्यासाठी आपण पंचावन्न वजा अकरा करूया, म्हणजे आपल्याला मिळेल चौकटीच्या जागेतील संख्या. आता पाचातनं एक गेला, बाकी उरली चार, पाचातनं एक गेला, बाकी उरली चार. म्हणजे मित्रांनो पंचावन्न मधून जर आपण चौवेचाळीस वजा केले तर खाली या ठिकाणी अकरा शिल्लक राहतात. म्हणून या ठिकाणी चौकटीच्या जागी येणारी संख्या आहे चौवेचाळीस. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चौवेचाळीस.
प्रश्न नंबर पाच, सात दशक वजा तीन दशक बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, सात दशक सत्तर वजा तीन दशक तीस, सत्तरमधून तीस वजा केले मित्रांनो, शून्यातून शून्य गेला, खाली शून्य उरला, सातातनं तीन गेले, खाली उरले चार, म्हणजे उत्तर आलं चाळीस. चाळीस म्हणजे चार दशक, एक दशक दहा तसं चार दशक चाळीस, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चार दशक. प्रश्न नंबर सहा, सहासष्ट एकक वजा चार एकक बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, सहासष्ट एकक म्हणजे सहासष्ट वजा चार एकक म्हणजे चार. सहासष्टमधून चार आपण वजा करणार, सहातून चार गेले, बाकी उरली दोन आणि सहाशी सहा, उत्तर आलं बासष्ट. मी आता मित्रांनो बासष्ट म्हणजे काय, तर सहा दशक म्हणजे साठ आणि दोन एकक म्हणजे दोन, म्हणजे साठ आणि दोन बासष्ट, म्हणजे आपलं सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहा दशक दोन एकक म्हणजे बासष्ट. प्रश्न नंबर सात, या वजाबाकीचे उत्तर खालील पर्यायातून शोधा. मित्रांनो, चारातून एक गेला, खाली उरले तीन आणि आठातनं चार गेले, खाली उरले चार, उत्तर आलं त्रेचाळीस. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, त्रेचाळीस. प्रश्न नंबर आठ, खालीलपैकी कोणत्या वजाबाकीचे उत्तर तीस येईल? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तीन पर्याय आहेत, तीनही पर्याय आपण सोडवणार आहोत. पंचावन्न वजा वीस, पाचातनं शून्य गेला पाच आणि पाचातनं दोन गेले तीन, उत्तर आलं पस्तीस. हे उत्तर मित्रांनो चुकीचं आहे, आपल्याला उत्तर हवं आहे तीस. पर्याय क्रमांक आहे ब, पस्तीस वजा पाच, पाचातनं पाच गेले, खाली उरले शून्य, तीनाशी तीन. मित्रांनो उत्तर आलं तीस, पर्याय क्रमांक ब बरोबर आहे. आणि त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क, त्रेचाळीस वजा तेरा, तीनातनं तीन गेले शून्य, चारातनं एक गेला, बाकी उरली तीन. मित्रांनो उत्तर तीस आलं. ब आणि क या दोन पर्यायांचं उत्तर तीस आलं, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त ब व क. प्रश्न नंबर नऊ, पंच्याण्णव वजा सदोतीस बरोबर किती? मित्रांनो पंच्याण्णव वजा सदोतीस, आता पाचातनं सात जाणार नाही, मग पाच खोडायचा, वर घ्यायचा, नवाकडनं हातचा घ्यायचा, म्हणजे या ठिकाणी झाले पंधरा आणि नवाने हातचा पाचला दिल्यामुळं नवाच्या ठिकाणी झाले आठ. आता पंधरातनं सात गेले, बाकी उरली आठ आणि पाच आठातनं तीन गेले, बाकी उरली पाच. मित्रांनो उत्तर आलं अठ्ठावन्न, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अठ्ठावन्न.
प्रश्न नंबर दहा, चौकट वजा छत्तीस बरोबर छत्तीस, रिकाम्या चौकटीतील योग्य संख्या पर्यायातून शोधा. मित्रांनो चौकटीच्या जागी कोणती संख्या असेल ती आपल्याला शोधायची आहे. त्यासाठी मित्रांनो आपण छत्तीस अधिक छत्तीस करणार आहोत. या ठिकाणी आपला टॉपिक आहे वजाबाकीचा, पण आपण या ठिकाणी बेरीज करतोय. म्हणजे हे छत्तीस आणि छत्तीस, आपलं उत्तर छत्तीस, दोघांची जर बेरीज केली तर मित्रांनो आपल्याला मिळेल चौकटीच्या जागेवरची संख्या. सहा आणि सहा बारा, हातचा आला एक, तीन दुणे सहा आणि एक सात. मित्रांनो उत्तर आलं बहात्तर. म्हणजे बहात्तर या संख्येतून आपण जर छत्तीस वजा केले तर उत्तर बरोबर छत्तीस राहतं. दोनातून सहा जाऊ शकत नाही, दोन खोडायचा, वर घ्यायचा, साताकडनं हातचा घ्यायचा, या ठिकाणी झाले बारा आणि साताच्या ठिकाणी झाले सहा. बारातनं सहा गेले, खाली उरले सहा आणि सहातनं तीन गेले, खाली उरले तीन. मित्रांनो उत्तर आलं बरोबर छत्तीस. म्हणजे बहात्तरमधून जर आपण छत्तीस वजा केले तर बरोबर छत्तीस राहतात. म्हणजे चौकटीच्या जागी येणारी संख्या आहे बहात्तर. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बहात्तर. प्रश्न नंबर अकरा, नऊ दशक तीन एकक वजा सात एकक. विद्यार्थी मित्रांनो नऊ दशक म्हणजे नव्वद आणि तीन एकक म्हणजे तीन, नव्वद आणि तीन झाले त्र्याण्णव. मग त्र्याण्णव वजा सात एकक म्हणजे सात. आता तीनातनं सात जाऊ शकत नाही म्हणून तीन खोडायचा, वर घ्यायचा, नवाकडनं हातचा घ्यायचा, तीनाच्या ठिकाणी झाले तेरा आणि नवाच्या ठिकाणी झाले आठ. आता तेरातनं सात गेले, या ठिकाणी खाली उरले सहा आणि आठाशी आठ, उत्तर आलं शहाऐंशी. अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शहाऐंशी. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी व्यवसाय नंबर तीन बघा, घटक दोन संख्यांवरील क्रिया आणि यामध्ये वजाबाकी हा जो उपघटक आहे यावरील व्यवसाय तीन आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. पुढचा व्यवसाय पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.